आता कुठं जाऊन दे, आता त्यांच्या हातात गावल्यावर.
दोस्तों फोन देतो.
दुसरं पडत.
नाही नाही.
त्याला जरा होल पाडण्यासाठी आहे. तर हा याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचे विष असते आणि हा साप जर चावला तर कोणीही जर समजा हाताला चावला तर बांधायचं नाही आहे, कारण आपल्या हाताला गँगरिंग होण्याची शक्यता असते बांधल्यानंतर. जर नाक चावला तर बांधणे योग्य आहे, पण हा साप जर चावला घोणस जातीचा, म्हणजे इकडं आपल्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये याला फरुड म्हणतात, परोड म्हणतात याला. तर हा घोणस आणि परोड एकच आहे. तर हा साप जर चावला तर बांधायचं नाही हाताला, डायरेक्ट आपण हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. नाहीतर इथं बसायचं मग ते बांधायचं, बसून कुठलाही उपचार करायचा नाही, डायरेक्ट हॉस्पिटल संपर्क साधायचा. नाहीतर पहिली जी पद्धत आहे मांत्रिक वगैरे हे असलं अंगारा टाक हे काही करायचं नाही, आता ते जुनं झालेलं आहे, त्यानं माणूस वाचत नाही, मृत्यूचा सामना करावा लागेल अशा गोष्टीमुळं. तर चावला की साप पहिलं तुम्ही हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर आता सापामध्ये तुम्हाला माहिती असेल किंवा ह्या सापाबद्दल काय अजून जर तुम्हाला प्रश्न असेल तर विचारा मला, काय अडचण जर असेल तर.
साप चावला तर किती वेळात माणूस हे मरतो? ह्यो साप चावल्यानंतर
हा साप म्हणजे हा घोणस जाती साप आहे, हा चावल्यानंतर त्या माणसाची धाडस किती आहे, शक्यतो माणूस लवकर मरत नाही, विषारी साप जरी असला तरी दोन तास दीड तास अडीच तास त्याचा वेळ राहतो कालावधी ते विषारी.
हम्म. तेवढ्या वेळात दवाखान्यात आपण जाऊ शकतो.
त्या वेळात म्हणजे उपचार कशा पद्धतीने करायचं, साप चावला की इथं थांबायचं नाही, की त्या आता समजा तुम्हाला चावलाय साप तर तुमची हालचाल जास्त झाली नसली पाहिजे, हाताची हालचाल. तर साप चावलाय तर व्यवस्थित त्याला व्यवस्थितपणे गाडीमध्ये घालणे, दुसऱ्यांनी काम करायचं आहे ते, त्या व्यक्तीला नाही हात म्हणजे जास्त हलू द्यायचं नाही, कारण त्याच्या हाताची जी शिऱ्याची म्हणजे कशी असते रक्तवाहिन्याची फास्ट चालू होतात, त्याच्यामध्ये रक्त फास्ट चढण्याची प्रक्रिया चालू होते. म्हणून कोणताही साप चावला तर हालचाल जास्त करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनामध्ये भीती कोणतीही प्रकारची नको, भीतीमुळं माणसं मरली जातात, पूर्ण भीतीमुळं.
हम्म, हम्म. बरोबर.
विषानं तर लांबच मारतात दोन अडीच तासानं, पण पहिला भीतीने दहा मिनिटात पण मरू शकते माणूस. त्यामुळे सगळं जे सापाचे विष किंवा हे सगळं आपल्या स्वतःवरती अवलंबून असतं. त्यामुळे अशा सापांना चावला किंवा काय साप ओळखणे, जरी घरात सर्पमित्र नसला तरी साप कोणताही मारायचा नाही. घरामध्ये आला साप तर तो एखाद्या लांब काठीनं किंवा त्याच्यावर देखरेख करायची, जेणेकरून तिथं आपलं जनावर वगैरे असेल घरचं तर ते बाजूला काढून न्यायचं आणि तिथे एखादं लक्ष देत बसायचं जोपर्यंत तुमच्या घरामध्ये सर्पमित्र येत नाही. जर नसेल सर्पमित्र तर योग्य त्या पद्धतीनं त्याला लांब काठीनं बाहेर हाकलून द्यायचं. साप कधी असा नाही की त्या कोपऱ्यामध्ये आहे आणि तिथून इकडं तुम्हाला आलाय आणि चावलाय, असं कधीही कुठे घडलेलं नाही. आपल्या चुकीमुळं, स्वतः चुकीमुळं पाय पडतो किंवा इतर हात घालायला जातो आपण कशात तरी बिना बघता काय, त्याच्यामुळं साप चावतात. तर आणि काय प्रश्न आहे कुणाला?
काय नाही.
तर मी खरोखर संभाजी आरंडे
कारण
संभाजी तुकाराम कारंडे.
संभाजी तुकाराम कारंडे यांचं खरोखर मी आभार मानतो. हा एक घोणस जाती साप त्यांनी वाचवून आपणाला एक निसर्गाला मदत केलेली आहे आणि निसर्गामुळेच आम्ही जगतो सगळी. तर त्यांचा मी खरोखर आभार मानतो. धन्यवाद.
हा इथं रिलीज केलेला आहे एका जंगला शेजारी.